नगरच्या लोकसभा उमेदवाराबाबत शरद पवार यांनी मौन धरल्याने कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असून नगरमधून सुजय विखे हे राष्ट्रवादीचे लोकसभेचे उमेदवार असतील या बातमीचं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी खंडन केले. अशी कुठलीच चर्चा नसून उमेदवार निश्चितीसंदर्भात येत्या सात मार्चला पक्षाची बैठक होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आमची काय बैठक, आमची बैठक सात तारखेला संध्याकाळी. हां, नाही नाही चर्चाच नाही तर सात तारखेला बैठक आहे. आज इथं आमची ज्या बैठका होत्या.
सुजय विखेंनी मग काय भेट घेतली वगैरे असं म्हणजे सुजय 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 विखेंनी किंवा
कोणाची? नाही, माझी नाही गाठ पडली. मी आत्ता म्हणजे मी नाशिकला होतो दोन दिवस, इथं आलो आहे, नंतर चाललो आहे मुंबईला.
नाही, नगरमध्ये त्यांच्या नावाची चर्चा राष्ट्रवादीकडून असं.
आता मला तर माहिती नाही. म्हणजे तुम्ही लोक छापताय, टी व्हीवर मी वाचतोय, पण माझ्या ज्ञानात भर आहे.
उद्या कुठल्याही पक्षाने जागा सोडली अथवा नाही सोडली, डॉक्टर सुजय विखे पाटील या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचा अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या समोर येणार.
मात्र त्याचवेळी डॉक्टर सुजय विखे यांनी बंडाचा पवित्रा घेतला असून विखे कुटुंबावर वर्षानुवर्षे अन्याय झाला असल्याचे सांगत कुठल्याही पक्षाने जागा सोडली नाही तरी आपण अपक्ष लढणारच असा ठाम निश्चय डॉक्टर सुजय विखे यांनी व्यक्त केला आहे. पहा काय म्हणाले डॉक्टर सुजय विखे पाटील.
एक लहानपणी जेव्हा लहान मुलगा लॉलीपॉपसाठी रडतो की पप्पा पप्पा लॉलीपॉप द्या, तशी लोकसभेची उमेदवारी. जे कोणी आपल्या पप्पांकडे जाते, पप्पा पप्पा मला तिकीट द्या, लॉलीपॉप तोंडात घालतो म्हणतो चोखत राहायला. असे एक लॉलीपॉप, दोन लॉलीपॉप, असे पाच पाच लोक आता लॉलीपॉप तोंडात घेऊन फिरू राहिले. पण त्यांना हे माहित नाही की जोपर्यंत ते लॉलीपॉप चोखून संपेल, चॉकलेट दुसऱ्यालाच मिळून माणूस चॉकलेट खाऊन घेणार, हे त्यांना अजून याचा अंदाज नाही. अडीच वर्षापूर्वी मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो की अडीच ते तीन वर्षापूर्वी जेव्हा मी लोकसभा निवडणूक लढवायची ठरवली, मला तेव्हापासून माहित होतं की मला कोणाचं तिकीट मिळणार नाही. कारण की एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्या कालावधीमध्ये बाळासाहेब विखे पाटलांना तिकीट नाकारलं होतं, मला सगळे कारण माहित होते की या जिल्ह्यामध्ये कधीही आमच्या विखे पाटील कुटुंबियातून कधीही माणूस उभा राहायचा प्रयत्न करेल तर त्याला तिकीट नाकारलं जाणार, याचा अनुभव माझ्या आजोबांपासून झाला. मलाही आहे तसं एकमेव कारण तुम्हाला सांगतो की विखे पाटील हे सर्वसामान्य माणसाचे आवाज आहेत आणि म्हणून त्यांना कोणीही तिकीट देणार नाही, हे तुम्ही कागदावर लिहून घ्या. उद्या कुठल्याही पक्षाने जागा सोडली अथवा नाही सोडली, डॉक्टर सुजय विखे पाटील या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचा अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या समोर येणार. उद्या कुठल्याही पक्षाने जागा सोडली अथवा नाही सोडली, डॉक्टर सुजय विखे पाटील या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचा अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या समोर येणार.